नमस्कार मंडळी, डोसा करायचं म्हटलं की डोशासाठी पूर्वतयारी तर आलीच आणि एवढी सारी तयारी करत असताना त्यात वेळही खूप सारा जातो. वेळेवर तर करणं हा पदार्थ शक्यच नाही, त्यासाठी तयारीही करावी लागणार आहे. तर मग आता ही तयारी न करताही जर आपण डोसा करायचं म्हटलं तर आज या म्हणजे वेळ लागणाऱ्या गोष्टीलाच आपण कमी वेळात तयार करणार आहोत. म्हणजेच हाच डोसा आपण अगदी 15 मिनिटात तयार करूया. मुलांनी ऐन वेळेवर जरी खाण्याची इच्छा व्यक्त केली तरी तुम्ही अगदी वेळेवर सुद्धा मुलांना हा डोसा तयार करून देऊ शकता किंवा पाहुणे मंडळी जरी कुणी आली तर त्यांनाही नाश्त्यासाठी हा पदार्थ तुम्ही तयार करू शकता. अगदी कमी वेळेत तयार होणाऱ्या या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर बघा, इथे 1 कप बारीक रवा मी घेतलेला आहे. आता याच कपाने पुढचं साहित्यसुद्धा आपण मोजून घेणार आहोत. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर बघा, हा रवा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याच कपाने दहीसुद्धा मोजून घेणार आहे. तर दही इथे थोडं पातळ आहे कारण विरजन छान असं घट्ट लागलेलं नव्हतं त्यामुळे, पण दही हे फ्रेश ताजंच दही आहे, त्यामुळे जास्त आंबट दही वापरू नका. त्याच कपाने इथे मी पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. तर हे 1 कप पाणीही मी यामध्येच टाकणार आहे. आता यामध्ये आपण चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ 2 चमचे पोहे खाण्याचे एवढे टाकणार आहोत. रोजच्या वापरातीलच पोहे खाण्याचा हा चमचा आहे. परत एकदा हा चमचासुद्धा तुम्हाला मी दाखवून देते. तर आता या चमच्यानेच आपल्याला हे बेसन पीठ यामध्ये आपण घातलेलं आहे. आता साखर नुसतं आपण फक्त रंगासाठी वापरत आहोत, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता म्हणजे पोहे खाण्याच्या अर्ध्या चमच्यापेक्षाही मी कमी वापरलेली आहे साखर, कारण डोशाला गुळचट चव यायला नको म्हणून. तर इथे साखर घातल्यानंतर आपण मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे आणि नंतर हा पूर्ण रवा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. छान असा हा बारीक आपल्याला करायचा आहे. तर इथे बघा, मिक्सरला मी पूर्ण हा रवा फिरवून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामधला जो रवा आहे तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण जरी पातळ वाटत असलं तरी आपण हा रवा 10 मिनिटे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे आपल्याला डोसा करण्यासाठी जसा पातळ हे मिश्रण हवं आहे तसं हे तयार होईल. तर आता इथे 10 मिनिटं मी हा रवा मुरण्यासाठी ठेवणार आहे. बऱ्याचदा एखाद्या रव्याला कमी अधिक पाणी लागू शकतं. तर इथे मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरीसुद्धा घातलेली आहे. मोहरी फुटल्यानंतर इथे जिरं घातलेलं आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तसाच एक मोठा कांदा तोही उभा लांब असा चिरून घेतलेला आहे. आता कांदा हलकासा आपण परतून घेणार आहोत, त्याआधी कढीपत्ता इथे घालून घेऊ. आता इथे बटाट्याची चटणी करत असताना आपण इथे कांदा आपल्याला जास्त लालसर असा भाजून घ्यायचा नाही, थोडा हलकासा रंग बदलला तरीही चालेल. तर आता बघा इथे कांदा आपला हलकासा परतत आलेला आहे, तेव्हाच आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. तीही छान अशी तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही थोडंसं खिसून आलंही घातलं तरीही त्यानेही चव खूप छान लागते बटाट्याच्या या भाजीची. तर आता बघा इथे लसूण आलंही आपलं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि आपण इथे धनेपूड घालणार आहोत अगदी थोडीशी. त्यानंतर इथे आपण गरम मसालाही अगदी थोडासा घातलेला आहे, अर्ध्या चमच्यालाही कमी. आता टाकलेलं सर्व साहित्य एकदा छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर हाताने छान असे कुस्करून आपण यामध्ये बटाटे घालणार आहोत. तर आपल्याला अशा प्रकारे हातानेच हे तोडून बटाटे यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे बटाट्याची ही चटणी डोशाला छान अशी वरून पूर्ण स्प्रेड केल्या जाते. तर आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. घातलेलं सर्व साहित्य एकदा छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि जे मोठे बटाटे असतील काही ते हलकेसे आपल्याला असे तोडून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण अर्धा कप एवढं म्हणजेच अर्धी वाटी एवढं पाणी घालणार आहोत. यामुळे बटाट्याची चटणी छान एकजीव अशी तयार होते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही बटाट्याची चटणी तयार करायची आहे. तर आपली चटणी ही पूर्ण तयार झालेली आहे. तर हलकीशी आपण इथे फक्त एक वाफ काढणार आहोत आणि यावर झाकण ठेवून गॅस बंद करणार आहोत. तर आता इथे बघा जे आपण रवा भिजत घालण्यासाठीच म्हणजे मुरण्यासाठी ठेवलेला होता ते एकदा बघून घेऊया. तर बघा पहिल्यापेक्षा हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मात्र हे आहे. तर इथे मला हे 1 कप पाणी हा रवा भिजवण्यासाठी लागलेला आहे, पण एखाद्या वेळी तुमच्या रव्याला यापेक्षा थोडं कमी किंवा थोडं जास्तही लागू शकतं. तर आता डोशाचं मिश्रण तर सर्वांना माहीतच आहे. तर आता यामध्ये आपण खाण्याचा सोडा टाकणार आहोत. तर इथे आपला जो रोजचा पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला अर्ध्या चमच्याचे 2 भाग म्हणजेच त्यातला एक भाग आपल्याला इथे टाकायचा आहे सोडा. तुम्हाला अगदी सोपं करून मी सांगितलेलं आहे. तर इथे आपल्याला हा सोडा यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे बघा याने छान आपल्या डोशाला जाळी तयार होईल. तर आता पूर्ण एकदा छान हे मिक्स करून घेतल्यानंतर परत एकदा तुम्हाला याची कन्सिस्टन्सी मी दाखवते, म्हणजे पाहिल्यानंतर लगेचच लक्षात येतं. तर आता तवा छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे, त्यावर टिश्यू पेपरनेच मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्यावर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एका कॉटनच्या कापडाने छान असं हे पूर्ण पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर हे थोडं कमी होतं. आणि त्यानंतर यावर छान असा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर इथे 2 चमचे मी हे मिश्रण टाकलेलं आहे आणि छान असं बघा हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर असा खालून असा पूर्ण आपल्याला फ्लॅट असा हा चमचा घ्यायचा आहे, त्यामुळे पूर्ण छान हे मिश्रण आपल्याला एकसारखं पसरवलं जातं.
तर बघा, हा डोसा मी पूर्ण पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला जिथे कुठे असं जाड वाटत असेल तर तिथे आपल्या या उलटण्याने पूर्ण आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे, त्यामुळे डोसा हा एकसारखा तयार होतो. आता यावर जाडी तर तुम्ही बघूच शकत असाल की आपण फर्मेंट केलेला जो डोसा असतो तसंच अगदी जाडी तयार झालेली आहे. आता डोसा आपल्याला मीडियम फ्लेमवरच हा पूर्ण म्हणजे मंद आचेवरच हा आपल्याला भाजायचा आहे सुरुवातीला 5 मिनिटे आणि नंतर थोडी गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तर बघा, असा याला हलकासा असा सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. तर बघा, हा डोसा आपला तयार झालेला आहे. बघून हा लक्षातही येत नाही की हा रव्याचा आपण डोसा केलेला आहे म्हणून. तर असाच तुम्हाला परत एकदा डोसा मी तयार करून दाखवते. आता तेल लावायची आपल्याला गरज नाही, फक्त पाणी टाकून पुसून घेणार आहोत. तर आता डोसा टाकत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर बघा, परत 2 चमचे मिश्रण मी यावर टाकून घेते आणि डोसा आपल्या पसरवून घेते. तर अशा प्रकारे हा डोसा आपण एकसारखा इथे पसरवत असताना हा चमचा आपल्याला उचलायचा नाही परत परत. तर बघा, एकसारखा डोसा हा तयार होतो. जिथे कुठे कमी वाटत असेल तिथे असं टाकून घ्यायचं आणि छान आता याला रंग येऊ द्यायचा आहे. परत तेच आपण उलटण्याने एकसारखा करून घेणार आहोत. काही ठिकाणी याला वरून बटरसुद्धा लावल्या जातं, तर आवडत असेल तर बटरसुद्धा लावू शकता. बघा, जिथे कुठे रंग याला येत नसेल तिथे आपला हा जो तवा आहे तो आपल्याला मागे पुढे थोडा सरकवून घ्यायचा. अशाने सर्व एकसारखा रंग डोशाला येतो. एखाद्या ठिकाणी गॅसची जी आच आहे ती कमी जास्त अशी लागते, त्यासाठी आपल्याला हा मागे पुढे थोडा सरकवून घ्यायचा आहे. आणि वरून छान सोनेरी रंग आल्यानंतर हा डोसा आपण काढून घेणार आहोत. रव्याचा असल्यामुळे डोसा टाकल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर बघा, इथे हा आपला डोसा दुसरासुद्धा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे बघा, हा रव्याचा डोसा आपला तयार झालेला आहे. तर हा डोसा मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते आणि याचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकवते. तर बघा, हा डोसा किती छान दिसत आहे. तर ऐकला ना तुम्ही आवाज, आणि तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, अशा प्रकारे हा instant rava dosa तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.